आणि ऊन पडलाय भरपूर. ऊन भरपूर पडलंय. बापरे स्वीटी, नको जाऊ उन्हामध्ये. चल घरी चल, चल. ऊन आहे भरपूर, बघा खूप ऊन पडलंय. आणि स्वीटीला आमच्या बाहेर यायचंय. बाई नो नाही तिकडे. शुभ सकाळ टू फॅमिली. चल. चल जाऊया, चल चल. ऊन पडतोय बाबू. जायचं? चल चल मग. मिठू काय करतो बघूया. बस झालं. थोडा वेळच आमच्या सुटीला बाहेर यायचं असतं. चलो चला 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 चला. आम्ही आलो घरी आमच्या.
गरमागरम बाहेर, गरमागरम आहे भरपूर. पटाकळ बाबू, बस झालं ना. 2 मिनटं फक्त बाहेर जायचं असतं आमच्या स्वीटीला, बाहेरची दिशा बघायला. हा, गरम गरम आहे भरपूर. मिठू, येतोस काय रे? 2 मिनटं येतोस काय? 2 मिनटं येतो तर ये, लवकर ये, मला जायचं आहे कामाला. मला मम्मा आता कामाला जाणार आहे आणि माझी पोरं घरी राहणार आहेत. 2 मिनटं येतो हा, 2 मिनटं येतो. बघा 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 भाई माझे, भरपूर गरम आहे बाहेर, भरपूर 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 गरम आहे बाहेर. फुगलाय फुगला मिठू, मिठू, ए मिठू. हा मम्माचा मिठू आहे. मग तू मम्माचा मिठू, पप्पी दे मम्मा, पप्पी दे. हो मम्मी, पप्पी दे. मिठू मिठू मिठू, पप्पी दे. पप्पी दे, पप्पी दे. जाऊ नको. ए मिठू, ए मिठू, घाम आला बघ मला, हे भरपूर घाम आलाय. हा, थांब रे, एसी लावूया काय तो? एसी लावूया. शुभ सकाळ टू फॅमिली. सकाळ कुठली, दुपार झाली आहे, दुपार झाली, दुपार झाली. हे मम्माचं, हे मम्माचं मिठू. हा बघा, मम्माचं मिठू आहे. हे मिठू, हे पोपटे मिठू, हे पोपटे मिठू. डोकं दुखतोय माझ्या मिठूचं, डोकं दुखतंय. डोकं दाबा, डोकं दाबा, डोकं दाबा, डोकं दाबा, डोकं दाबा. म्याव, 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 म्याव. ए मिठू, ए मम्माचा मिठू.
स्वीटी चल सुटा. ए सुटू, तर मम्मा निघाली. चला बाय बाय टाटा. आता मम्मी निघाली, चला बाय बाय टाटा. ए गुंगू गुंगा, हा मामाचा गुंगा, हा मामाचा गुंगा, हा मामाचा गुंगा. लाईव्हवरती कोणी येत नाही, त्याच्यामुळे मला लाईव्हला यायला सुद्धा आजकाल कंटाळा यायला लागला आहे ना बाबू. व्हिडिओ पण आमचे व्हायरल होत नाही. क्या करेंगे भाई बोलो, क्या क्या करेंगे भाई बोलो. चालू घेऊ घे घेऊ घे. अरे अरे हा दे मला दे, हा मला दे बाबू, हा मला दे. बघा याला पण समजतो. दे मिठू दे दे मग हा पाय दे, पाय दे. कोंबडा कोंबडा कोंबडा. हट. शुभ दुपारी. लाईव्ह वरती या भावांनो, पटापट पटापट. बोल बाबू, लाईव्ह वरती या पटापट पटापट. चल मी जाते आता. चला आता वाजले भरपूर, 1 वाजायला आला. आता मम्मा निघाली आहे, आता मम्मी निघाली आहे, त्याच्यामुळे मी लाईव्ह बंद करणार आहे आता. सुडा ए सुडो, बाय बाय टाटा.